Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
यवतमाळ शासकीय धान्य गोदामाचे हमाल कंत्राटदार देवानंद शेळके यांना एक वर्षापूर्वी हमाली कंत्राट देण्यात आलं होतं. त्यानंतर काही दिवसानंतर त्यांच्या विरुद्ध तक्रार झाली होती की त्यांनी बोगस कागदपत्राच्या आधारे हमाली कंत्राट प्राप्त केलेला आहे. त्या संदर्भात चौकशी केली असता ही बाब खरी आढळून आली. म्हणून माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशान्वये त्यांचे कंत्राट रद्द करण्यात आले. दरम्यानच्या काळात त्यांनी गोदामात काम केलेले होते, त्यांची सगळी देयके प्रदान करण्यात आलेली होती, परंतु आदेश होत असताना शेवटच्या 2 महिन्याची देयके त्यांनी सादर केलेली नसल्यामुळे ती प्रलंबित राहिली होती. ती आता त्यांनी दाखल केलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाविरुद्ध ते माननीय विभागीय आयुक्त अमरावती विभाग अमरावती यांच्याकडे अपिलात गेले आहेत. सदर अपील प्रकरणामध्ये 7 जानेवारीला सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. देवानंद शेळके हे साधारणपणे 5 वाजताच्या दरम्यान माझ्याकडे त्यांच्या देयकाच्या स्थितीबाबत विचारणा करण्यासाठी आले होते. मी त्यांना सांगितलं की 7 तारखेला सुनावणी आहे, त्या सुनावणी दरम्यान आपण माननीय विभागीय महोदयांशी चर्चा करून जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई करू. आणि त्यांनी त्या सहमती दर्शवली आणि ते परत गेले. थोड्या वेळानंतर पुन्हा ते त्यांच्या 2 मुलांना घेऊन माझ्या दालनात आले आणि देयक देण्यास हेतुपुरस्सर विलंब केला जातो असा आरोप करून त्यांनी माझ्याशी वादविवाद करण्यास सुरुवात केली. मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, ते पुन्हा बाहेर गेले. नंतर पुन्हा साधारणपणे 6 वाजेच्या दरम्यान संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री दिगंबर अवथळे पाटील हे माझ्याकडे काही समस्येबाबत निवेदन घेऊन आले होते आणि ह्या निवेदनाच्या संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा करत असताना पुन्हा श्री शेळके व त्याची 2 मुलं अचानक माझ्या दालनात घुसले. त्यांच्या हातामध्ये एक, त्यांच्या मुलाच्या हातामध्ये एक बाटली होती ज्याच्यामध्ये विष आहे असं त्यांनी सांगितलं आणि मी हे विष पिऊन या ठिकाणी आत्महत्या करतो अशी त्यांनी धमकी दिली. हे अचानक घडलं असल्यामुळे आम्ही त्यांना त्याच्यातून वाचवण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान माझ्या अंगावर, माझ्या टेबलवर, फाईलवर आणि अनेक ठिकाणी विष ते सांडलेलं आहे, त्यांच्याही अंगावर सांडलेलं होतं आणि त्यांना तात्काळ दवाखान्यामध्ये, शासकीय दवाखान्यामध्ये अवथळे पाटील त्यांना घेऊन गेले. त्यांना मी रिक्वेस्ट केली यांना तात्काळ दवाखान्यात घेऊन जा आणि त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर माझ्या कार्यालयाचे 2 जबाबदार कर्मचारी यांना मी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे, त्यांची काळजी घ्यायला आणि प्रॉपर त्यांचा उपचार करण्यासाठी त्यांना सूचित केलेलं आहे. याशिवाय माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी याची कल्पना दिलेली आहे, पोलिसांनासुद्धा याची माहिती.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.